नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर एक जून ते तीस सप्टेंबर हा मान्सूनचा कालावधी. एक जूनला मान्सून हा केरळामधून केरळामध्ये दाखल होतो आणि तीस सप्टेंबरला मा मान्सून हा महाराष्ट्रातून परतीला निघतो, परवा परतीच्या प्रवासाला निघतो. तर एकंदरीत पाहिलं आपण तर भारताचा जवळपास सत्तर टक्के भाग हा तीस सप्टेंबरपर्यंत साठ ते सत्तर टक्के भूभागातून मान्सून हा परत जाण्याच्या मार्गावर असतो आणि एक सप्टे एक सॉरी एक जूनला मान्सून हा केरळामध्ये दाखल होतो. ह्या कालावधीमध्ये भारतामध्ये केरळापासून ते जम्मू काश्मीरपर्यंत पाऊस पडतो आणि तोच पाऊस आपल्या महा भारतासाठी एकदम शेतकऱ्यांसाठी एक जीवनदायी ठरतो असतो. पण आता हा मान मान्सूनचा परतीचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. तो राजस्थानमधून तसेच मध्य प्रदेश, हरियाणा, तसेच गुजरात, म मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं करत करत तो महाराष्ट्रापर्यंत आणि कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यामध्ये मात्र मान्सून हा तिथून जाण्यासाठी मात्र इथून मान्सूनला बराच कालावधी लागतो, कारण मान्सून हा तिथून दुसरा मान्सून सुरू होतो. म्हणजे द आता मान्सून परतीच्या प्रवासामध्ये तर आहेच. आणि जर आपण तुम्हाला एक पाहिलं असेल की तुम्ही जे बातम्या ऐकत आहात की ती पाऊस लांबणार असे सांगत आहेत, पण आज एक सप्टेंबर एक सॉरी तीस सप्टेंबर तीस सप्टेंबरला परभणी जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा या जिल्ह्यामध्ये एकंदर पाहिलं आपण तर मराठवाड्याच्या सर्वच जिल्ह्यामध्ये उग एका दोन तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, तसं पावसाची शक्यता नाही आज. आणि नाशिक विभागामध्ये जळगाव, नंदुरबार आणि नाशिक नगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. फक्त पावसाची शक्यता थोडी जास्त पावसाची शक्यता थोडी आहे, म्हणजे तिथं पण सर्वदूर पाऊस नाही, तो म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पावसाची जास्त शक्यता, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. तर विदर्भामध्ये सुद्धा वातावरण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आणि कोकणामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज तीस सप्टेंबर तीस सप्टेंबरला मान्सून हा परतीचा प्रवास आपण जे दिलेल्याप्रमाणेच बरंच तुम्ही पाहू शकता आकाश निरभ्र आकाश आहे. आता सकाळचे साडेनऊ वाजत आलेले आहेत, तर निरभ साडेनऊ निरभ्र आकाश आहे, बा सर्वत्र निरभ्र आकाश आहे. अजून कुठेही थोडासुद्धा ढग दिसून येत नाही, पण ढग हे मात्र दहा अकराच्या पुढे मात्र अजून ढग आपल्याला आलेले दिसून येतील. बऱ्याच भागामध्ये ढग आलेले आपल्याला दिसून येतील. आणि हे मान्सून परत जाण्याचेच चिन्ह असतात हे. आणि ज्यावेळेस आकाश हे निळ निळं होतं पूर्णतः, तर त्यावेळेस मान्सून परतीच्या प्रवासाला सुरू झालेला असं आपल्याला समजू शकतो. तर तशा त्या प्रकारे आम्हा आकाश पहा पूर्ण निळसर पूर्ण झालेला आहे, म्हणजेच शु शु निरभ्र.
तर दोन एक तारखेला एक ऑक्टोंबर एक ऑक्टोंबर पण ह्याच असाच पाऊस राहण्याची शक्यता एक ऑक्टोंबर. परत दोन ऑक्टोंबरला ही स्थिती दोन ऑक्टोंबरला थोडी वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये दोन ऑक्टोंबरला दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये धा धाराशिव, लातूर आणि सोलापूर जिल्हा तसेच पुणे विभागामध्ये मात्र द दोन तारखेला मात्र थोडेफार प्रमाणामध्ये पावसाची वाढ होण्याची शक्यता आहे, ते पण तुरळक ठिकाणी, सर्वदूर नाही. आणि तीन तारखेला पण तेच वातावरण राहील आणि तीन तारखेला मात्र थोडी मराठवाड्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र वातावरण तीन तारखेला कोरडे राहील, नाशिक विभागामध्ये सुद्धा कोरडे राहील आणि विदर्भामध्ये सुद्धा कोरडे राहील, नागपूर विभागामध्ये. तर तीन तारखेपर्यंत आपण जे अंदाज दिला होता शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण सांगितलं होतं बऱ्याच वेळेस की पाऊस हा पंचवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यानच महाराष्ट्रातून परतीच्या प्रवासामध्ये निघेल आणि जाईल, त्या प्रकारेच वातावरण तयार झालेलं आहे. तर पुढे पाऊस येणार कधी, येणार आहे का? चार तारखेपासून पुढे चार तारखेपासून पुढे हे वातावरणामध्ये जास्त मोठा जास्त बदल होण्याची शक्यता नाही. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये चार तारखेपासून पुढे पावसाची शक्यता आहे, म्हणजे सात आठ तारखेला थोडी दक्षिण महाराष्ट्रामध्येच वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये आपण सतत सांगत आहोत की पुणे विभागामधून मात्र पाऊस हा दहा तारखेला तिथं आकाश निरभ्र दहा तारखेपासून पुढे, हे आपण सतत पहिल्यापासून सांगत आहोत. तर पुणे विभाग आणि तसेच सोलापूरचा जो पंढरपूरचा भाग आहे त्यामध्ये सुद्धा सात आठ तारखेला सुद्धा पावसाची थोडीफार प्रमाणामध्ये शक्यता आहे. मुंबई ठाणे इथं सुद्धा कोकण विभागामध्ये येतो हा मुंबई ठाणे, त्या भागामध्ये सुद्धा सातपासून सात आठ नऊ तारखेला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्याचा जर विचार केला आपण तर मराठवाड्यामध्ये मात्र पाऊस हा पावसाची शक्यता अशी नाहीच. मग स्थानिक वातावरण तयार होऊन ह्या भागामध्ये म्हणजेच मराठवाड्याच्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असते स्थानिक वातावरण तयार होऊन, कारण की आपलं दक्षिण महाराष्ट्रामध्ये थोडेफार पावसाचे वातावरण जास्त होत असल्यामुळे आणि तिथलची आर्द्रता हवा आपल्या मराठवाड्यामध्ये येते आणि त्यामुळं स्थानिक वातावरण तयार होऊन आणि इथलचे बाष्प जे आहे तो आता सध्या खूप प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, जमिनीवर भरपूर ओल आहे, त्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता असते. तर नागपूर विभागामध्ये नागपूर विभागामध्ये मात्र फक्त पूर्व भागामध्येच पावसाची शक्यता आहे सात ते दहा दरम्यान आणि अमरावती विभागामध्ये मात्र वातावरण कोरडे राहील. हा पण अंदाज आपण सतत दिलेला आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.